तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सिद्धेश्वर कुरोली या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा विसरू नका आणि K-G बैल प्रेमी या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन दिसते ती घंटी पण दाबा. या वासराचं नाव काय हो?
राजा.
राजा. कुठल्या गावचा राजा आहे?
कातर खटाव.
कातर खटावचा होय. मग ह्याच भागातला तुम्ही आहे.
याच भागात.
आज कोणा संग पाहणार राजा?
आपली घरचीच आहेत ती पण.
घरचीच आहे ती होय. म्हणजे ही का?
ह्यो ह्यो अलीकडे सरपंच ह्यो राजा.
होय.
गुरुसाहेब एक नंबर केला होता गटात, गटपास केला होता.
होय, म्हणजे हाय तुमचं नाव करणार पुढं. शुभेच्छा तुम्हाला. दादा, बैलाचं नाव काय हो?
शंकर.
शंकर. कुठल्या गावचा शंकर आहे?
मसूर मावाडी.
होय. आज कोणा संग पाहिला?
आज अं, वडगावच्या वडगावच्या बैलाबरोबर.
होय.
नाव काय रे? सोन्या.
सोन्या बरं आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. पंच सोमनाथ जगदा यांचा बलमा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग पाहणार आहे तो?
विक्रम गोपूच्या त्यांच्या वासराबरोबर.
शुभेच्छा तुम्हाला. आता वासराचं नाव काय हो? सैतान. कुठल्या गावचा सैतान आहे? येळीवचा सैतान होय. ही पायात काय हो दादा बांधताय?
लाल धागा.
हा, ती कशासाठी बांधते ती?
असंच आपलं शो साठी चांगलं दिसावं, हा देखणं दिसावं म्हणून.
म्हणजे शोसाठी देखना दिसावं म्हणून. आज कोणा संग पायरा आहे त्याचा?
अं, आपले सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा बलमा त्याच्या बरोबर आहे.
होय, बलमा बरं आहे होय.
हा.
भैया, काय नाव आहे बैलाचं?
मोठा शंभू.
मोठा शंभू. मोठा शंभू नाव आहे, पण तसा तो छोटाच आहे ना. कुठल्या गावचा आहे तो?
कोळेवाडी.
कोळेवाडी. आज कोण कोण आलाय मैदानात?
आज एकटाच आणला.
होय. कोणा संग पाहणार आज?
कोकरायचं वासरू आहे.
होय. त्याचा आत्ता वय काय भैया?
आता म्हणजे चौसा आहे.
चौसा आहे. शुभेच्छा तुम्हाला. आणि ही जोडीदार संघ आले ती होय?
भाव आहे तो पलीवरचा आहे, त्याचा मित्र आहे.
होय, चालतंय, तुम्हाला शुभेच्छा. दादा, वासराचं नाव काय हो?
नंद्या.
नांद्या.
हम्म.
नांद्या कुठल्या गावचा हो?
खटाव.
खटावचा होय. आज पायऱ्याच नियोजन?
पायऱ्याचं नियोजन अं, मलवडीचा हे आहे, अं, ह्याचा कुळक जायचा शंभू.
होय.
ए शंभू नाही, सावकर.
सावकर का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, बैल कुठल्या गावचा हो?
बैल भुईंज गावचा.
हा, भुईंचा.
भुईंज. भुईंजचा.
काय नाव त्याचं?
लारा.
लारा.
लारा हा.
लारा नाव ठेवले. आता पूर्ण ब्लॅक आहे. आज कोणा संग पाहणार आहे?
ब्लॅक टायगर. आज आहे की आदत या.
आजच वासरा संघ आहे.
हा, आदत.
कोणाचं वासर?
हा, इकडच्याच भागात या.
होय. तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
बैलाच नाव काय बाबुलदार?
बैलाचं नाव सुलतान.
सुलतान. कुठल्या गावचा?
पळशीच आहे.
पळशीचा होय.
हम्म.
सुलतान आता राहतोय गुलाल आता, आहे का ना?
हो, बोलला आता. कायम आहे.
आज कुणा संग पायरा आहे?
आज लक्ष संघ पळस मंडळाच्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला बघा.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
भैया वासराचं नाव काय?
खातगुणकरांचा चिक्या.
खातगुणकराचा चिक्की. आज कोणा संग पाहणार आहे?
एक आमच्या सोन्या ड्रायव्हरच्या वासरा संघ.
होय, शुभेच्छा तुम्हाला. वासराचं नाव काय हो दादा?
वादळ.
हा, वादळ.
वादळ.
कुठल्या गावचं वासरू आहे?
आवरडे.
आवरवाडी. आवरवाडीची लय बैल असते ती टॉपची. कोणाच आहे ती? कोणाच आहे?
अनिल काळू बुदावले.
होय, मग त्यांची तर टॉपचीच असते ती बैल. आणि ह्या वासराचं नाव काय?
एकाच ते एकाच काय ते.
त्यांचीच आहे ती होय. मग आज पैर वेगवेगळं असतील हे नाही? बैल घातली ती ना. शुभेच्छा तुम्हाला. अं, हे पण आवरवाडीचीच आहे का? ह्याचं काय नाव आहे?
सर्किट.
सर्किट.
हा,
सर्किट हे कोणाचं आहे?
हे आपलं.
तुमचंच आहे होय? आज कोणा संग पाहणार?
आज प- प्रशांत ड्रायव्हर चिचनेर त्यांच्या बैलावर.
हा, होय, शुभेच्छा तुम्हाला दादा. वासराचं नाव काय हो?
लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव. कुठल्या गावचा लक्ष्मणराव?
नागाचे कुमटे.
नागाचे कुमटे. आज पायरा?
पहिला कुठलं जळगावचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला दादा. वासरू औंधाच आहे का? काय नाव त्याचं?
रेस्को.
रेस्को. आज कोणा संग पाहणार आहे रेस्को?
आपला बुवा वगैरेच आहे ना, त्यांच्या चिमण्याबरोबर.
हा, होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बैलाचं नाव काय?
चॉकलेट.
चॉकलेट. कुठल्या गावचा?
वारुजी.
वारंजीचा होय. पूर्ण ब्लॅक आहे का हो? शुभेच्छा तुम्हाला. मला भैया बैलाचा कलर वेगळाच आहे.
हा,
कुठल्या गावचा बैल आहे?
जाधववाडीचा.
जाधववाडीचा होय. आज पायरा कोणा संग आहे त्याचा?
आज पायरा पुसेगावच्या महाराज संघ.
पुसेगावच्या महाराज संघ होय.
हा,
कसं नियोजन केलं पायऱ्याच?
नियोजन अं, कसे ते दिगंबर वाघसाहेब आहेत,
हम्म
ते इष्टे इष्टीच्या ह्याच्यावर असतात, ते त्यांचे मित्र आहेत पुसेगावचे, ते त्यांचं नियोजन झालेलं आहे.
हम्म हम्म होय, त्याला पण दाखवा कुठला पायरा आहे तो.
हा
हा बाय, आज या वासरावर पायरा आहे होय.
हा, हे वासराबर पायरा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दैवतशीत आज सोन्याबर कुठला पायणार आहे?
दादांचं लक्ष
लक्ष्मणराव पृथ्वी बाबांचा होय. याला मग चांगला आज पायरा आहे ना. आज पायऱ्याच कसं काय नियोजन हे केलं मग?
आणि रात्री ते वासराला दा दादांचं लग्न आहे एकतीस तारखेला, ते म्हणलं गॅप पडेल, ते म्हणलं फेरा काढायचा होता, ते म्हणलं पळवू गाडी इथं आहे आजच मैदान ते.
हा, होय,
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला मग. हा. कुठल्या गावचं होय?
साकुर्डे.
साकुर्डीचं होय. आज कुणावर पाहणार आहे?
अंजीर आहे.
अंजीर आहे का? वासरू बाहेर आहे बरं का.
होय, कुठल्या गावचं? साकुर्डीचं ना?
तांबे विष्णू बाळा तांबे.
होय. हा, याला विष्णू लांब ना आलाय म्हणजे आता.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हम्म, ठीक आहे, धन्यवाद.
ह्यो पण तुमचाच होय.
माझ
मग हे आज काय घरचीच गाडी पाहणार आहे काय?
नाही, दुसरी जोडीला आहे.
जोडीला आहे आज, ह्याच्याबरोबर दुसरा आहे का?
जवळ दुसरा आहे वडीचा.
शुभेच्छा तुम्हाला. सोन्यासोबत आज पृथ्वी बाबांचा छोटा लक्ष्मणराव, पृथ्वी बाबा खुटवड यांचा लक्ष्मणराव आज पाहणार आहे. सुंदर गाडी आज आहे. पहिलवान, ह्या वासराच नाव काय हो तुमच्या?
लाडक्या.
लाडक्या होय.
हा.
मग लाडक्याला आज कलर देऊन आणलाय.
हो, आठव्या महिन्यात आहे तो.
आज लय दिवसात ना तुम्ही दिसलाय मैदानात राव.
माझा गुलाल नावाज खोंड वारल्यापासून मी मैदानावरती नाहीच.
होय.
आणि आता ही वस्तू मी तयार केली. आता ह्याच्या बघू चालू केलं आपलं.
हा. होय.
त्याशी मलवडीला गेलो होतो.
हा.
मलवडीला एक अं, गाव- म्हणजे पब्लिकवरती गाडी लागली होती.
हा.
टाकाटाकीत आमचं झालं.
आज वासराबर कुठला पायरा आहे मग?
बुदावलं बुदावली वाडीचा मारुती बुवांचा बैल काय तर आहे.
होय.
अविनी आणि अं, तुमचे तरडपचं सोमा ड्रायव्हरनी पैरा केला आहे तो.
होय.
मला बी काही कल्पना नाही त्यांनी नक्की कुठं.
सोमा ड्रायव्हर काय चांगलंच नियोजन करत आहे का नाही? शुभेच्छा.
चालेल, thank you.
वासराच नाव वाशा आहे होय. कुठल्या गावचं दादा तुम्ही?
इथलंच आहे.
इथलंच आहे होय. आले ह्या गावातले बैल आहेत वाटतं है का नाही?
लय बैल आहे ते.
किती वर्षापासून तुमचा नाद आहे?
नाद माझा जवळजवळ तीस चाळीस वर्ष झाले पहिल्यापासून.
होय. किती बैल झाली जाऊन तुमच्या आतापर्यंत?
अहो, चांगली पाच पन्नास झाले पण हवे
होय. मी लय वर्ष झालं तुमचा नाद आहे गावा.
लय दिवसात.
मग आज आलाय मैदानात तुम्ही गावातल्याचा. शुभेच्छा तुम्हाला. काय वासराचं नाव आहे हो दादा? बजरंग. कुठल्या गावचा आहे?
कुरोलीचा.
इथलाच आहे होय?
हो.
आज कोणा संग पाहणार आहे ते?
सायगावच्या शुगर संघ.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाह्या कुठल्या गावचा बैल? नायकाची वाडी. काय नाव आहे त्याचं? सरदार. आज कोणाबरोबर पायरा आहे सरदारचा? ह्या हरण्या बरोबर. तो हरण्या कुठल्या गावचा?
घरचीच गाडी.
हा, याला वासरू देख नाही राव बर का. घरचीच गाडी आज. चालते, शुभेच्छा तुम्हाला.